तर हाय, हॅलो, नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज मी हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर ह्याची कलर चेंज होतो इथे. तर ह्याची साईज आहे 30. तर असा स्टिच केलेला आहे मी. प्रिन्सेस कट आहे आणि आतमधनं फिनिशिंगमध्ये शिवलेला आहे मी. इकडे पण फिनिशिंगमध्ये शिवलं. तर हे दोन कटिंग करून ठेवलेत, हा एक आहे आणि हा एक आहे. तर हे दोन शिवायचे आहे, ते कटिंग करून ठेवले आहे. असा कपडा आहे हा. आज मी हा एक ब्लाऊज शिवला आहे, म्हणजे सकाळी कटिंग करून हे दोन कटिंग करून ठेवलेत आणि हा करायचा आहे. हा नुसता पीस आहे, त्याला ही बॉर्डर आहे. तर आज मी 3 ब्लाऊज कटिंग केलेत आणि आज एक ब्लाऊज शिवला आहे. तर आता हा घेणार आहे मी शिवायला, बघू 8 वाजेपर्यंत होतोय का. आणि हा असा मस्तपैकी स्टिच केलेला आहे. ह्याला चौकोनी गळा दिलाय, मागे पण चौकोनी, पुढे पण असं चौकोनी. खाली बघा किती पसारा झाला. इथे ही आपली मशीन आहे. तर ह्याची मोटर आहे ह्याला, पण ह्याची मोटरचा पॅन्डलच खराब झाला आहे, म्हणून मी हे वादीन लावून शिवलेलं आहे. तर ही आहे आपली मशीन फॉल पिकोची. तर इथे असे धागे वगैरे मी ठेवले. हां अगं बाई, तू निघाली का लगे भांडे घासायचे? तर इथे दोन मशीनी आहे. या पद्धतीने. तू कुठे निघाली, कुठे चालली? इकडे बेड आणि इकडे कपाट आहे आणि ह्या साईडला इकडे दरवाजा आहे. ते खुर्चीवर मी बसते आणि स्टिचिंग करते. तर श्रावण चालले आणि इथे ह्या दोन मशीनी ठेवलेल्या आहेत. तर हाय, हॅलो, नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे <laughs> बुधवार, तर आज आहे गुरुवार. तर आज 7 वाजले. तर आज एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे, तो मगाशी तुम्हाला मी दाखवलेलाच आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला किचनची टूर देते. तर हे घर आपलं रेंटने आहे. तर परत हे 5-6 दिवसांनी आम्ही खाली करणार आहे आणि परत गावाला जाणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते किचन कसं आहे ते. तर सगळ्यात आधी इथे एक मांडणी ठेवली मी. तर इथे भांडे, खाली कांदे बटाट्याचं आहे आणि इथे थोडेफार भांडे लावलेले आहेत असे, थोडेसे विस्कटलेत. तर या पद्धतीने हे बरण्या मी पण ऑनलाईनच मागवल्या होत्या. तर अशा 12 बरण्या आहेत ह्या. ह्या वाट्या मी मॉलमधनं घेतल्या होत्या आणि ह्या बरण्या पण मागवल्या होत्या मी मॉलमधनंच, नाही ह्या ऑनलाईन मागवल्या होत्या. आणि हे आपले स्टीलचे डबे आहेत. आणि हे आता हे रवा बनवला होता म्हणून खूप घाण झाले, आता हे मला क्लीन करायचं आहे. तर मी क्लीन करून घेते. तर ही शेगडी मी 2000 रुपयाला घेतली होती. आणि आम्हाला सिलेंडर 2 महिने जातो, जास्त दिवस जातो सिलेंडर. त्याच्यात मी रवा बनवला होता. आणि इकडे एक मिनटं, एक मिनटं, भांडे पडलेत घासायचे. इकडे खिडकी आहे पुढे आणि इकडे पाण्याचं आहे आणि इथे भांडे घासून ठेवलेले. चल, इथे पाईपच ठेवले, इथे खाली मिक्सर ठेवला आहे, इथे एक टाकी आहे, इथे खाली मी साबण वगैरे ठेवले आहेत. या पद्धतीने किचन आहे. तेवढं किचन आहे. वरती पण जागा आहे खूप, पण मी सामान जास्त आणलेलं नाही. तर आम्ही इथे 5 महिने राहिलो आहे आणि आता परत गावाला निघालो आहे. तर गावाला गेल्या गावचे लॉक्स मी तुम्हाला दाखवेन. तर ह्या ह्या पद्धतीने किचन आहे आणि इकडं इकडं टॉयलेट बाथरूम आहे, किचनच्या पुढेच आहे ते. आणि इकडं आपला एक रूम आहे, इकडं बेडरूम आहे. हा, तर कॅम्प्युटर ऑन केलं. काय करते? तुला नाही बघायचं का कॅम्प्युटर? तर हा कॅम्प्युटर आहे आणि हा पूर्ण बेडरूम आहे. तिथे झोका बांधलाय. तर कसं वाटलं तुम्हाला घर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता हे घर रेंटचं आहे, तर याला 5000 रुपये रेंट आहे आणि आम्ही डिपॉझिट 10,000 रुपये दिले होते आणि लाईट बिल वेगळं होतं आणि पाणी पण 24 तास होतं. तर रूम चांगले होते, खूप छान होते. पुढे गॅलरी पण आहे, कपडे वगैरे वाळत टाकायला. तर मी तुम्हाला ते सकाळी दाखवेन, आता रात्र झाली आहे म्हणून. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.